माया ही सोळा वर्षे वय असलेली मुलगी खेड शहरामध्ये राहत होती. तिच्या घरी तिचे आई वडील, लहान बहीण असे चौघेजण राहत होते. तिचे वडील ड्रायव्हर काम करतात. त्यातून मिळणाऱ्या पैशातून त्यांच्या कुटुंबाची उपजीविका चालत होती. माया राजगुरू विद्यालय येथे शिक्षण घेत होती. एकंदरीत सुखी व समाधानी कुटुंबामध्ये माया राहत होती. आई वडिलांची आज्ञाधारक असे मायाचे वर्तन होते. माया ही अभ्यास करण्यासाठी याच भागात राहणाऱ्या राधा या नावाच्या मैत्रिणीकडे अधूनमधून जात होती. घरच्या मंडळींना हे माहीत होते की माया व राधा या लहानपणापासूनच्या मैत्रिणी होत्या. त्या दोघी एकमेकींकडे नेहमी गप्पा गोष्टी करत. त्या दोघीही एकाच वयाच्या असल्यामुळे दोघींच्या घरची मंडळी त्यांना इकडे तिकडे जाण्यास नाही म्हणत नव्हते. शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीसचा दिवस होता. साधारणपणे दुपारी साडेबारा वाजले होते. माया ही मैत्रीण राधा हिच्या घरी राजनगर येथील नेहरू चौक येथे गेली. त्या दोघींनी चहापाणी झाल्यानंतर गप्पा मारल्या. गप्पा मारत असतानाच राधा मायाला म्हणाली, चल आपण सिद्धेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेऊन येऊ. राधाच्या बोलण्यावर मायाने होकार दिला. त्या दोघी पायी पायी मंदिराकडे जाण्यास निघाल्या. थोड्याच वेळात त्या मंदिरात पोहोचल्या. तिथे त्यांनी देवदर्शन घेतले. त्यानंतर त्या पुन्हा मंदिरात गप्पा मारत बसल्या होत्या. दरम्यान त्या दोघींच्या ओळखीचे असलेले दोन तरुण श्रीराम होले आणि अजय दौड हेही तिथे आले. तिथे त्यांच्याजवळ आल्यावर ते माया व राधाला म्हणाले, चला आपण फिरायला जाऊ. ते चौघी एकमेकांना चांगल्या प्रकारे ओळखत असल्याने त्या दोघी त्यांच्याबरोबर जाण्यास तयार झाल्या. माया ही अजय दौड याच्या तर राधा ही श्रीराम होले याच्या मोटरसायकलवर बसली. त्या दोघांनीही दुचाकीला किक मारून स्टार्ट केली. साधारणपणे पाच साडेपाच वाजण्याचा सुमार झाला असावा. खेडमधून ते दुचाकीवरून पाबळ चौक पास करून दुचाकी पुढे जाऊ लागली. त्यावेळी माया अजयला म्हणाली, अरे अजय, आपण इकडे कुठे निघालो आहोत? आम्हाला तुम्ही कुठे घेऊन चाललाय? त्यावेळी अजय म्हणाला, तू गुपचूप गाडीवर बस, मी नेईल तिकडे जायचे आहे. असे म्हणून तो तसाच गाडी पुढे चालवत राहिला. त्याने गाडी थेट शिरूर येथे आणली. तेथे आल्यावर एका कमानीच्या आतमध्ये गाडी घातली. तेथे ओटा असलेल्या घराजवळ गाडी त्याने उभी केली. त्यावेळी माया गाडीवरून खाली उतरली. त्याच्या पाठीमागे श्रीराम होले आणि राधा हे दोघेही तिथे येऊन थांबले. त्यावेळी त्या दोघांच्या ओळखीचा किरण नावाचा तरुण तेथे आला. त्यावेळी साधारणपणे रात्रीचे आठ वाजले असावेत. त्यावेळी किरण घेऊन आलेल्या मोटारसायकलवर श्रीराम होले बसून कुठेतरी गेला. त्यावेळी त्या तिघांना तेथे थांबण्यास सांगितले. ते तिघे थांबलेले असतानाच साधारणपणे दहा मिनिटातच किरण व श्रीराम होले तेथे आले. त्यावेळी किरणने त्याच्याजवळ असलेली एक बाटली व इंजेक्शन श्रीरामच्या हातात दिले आणि तो तिथून निघून गेला. श्रीराम त्या दोघींना म्हणाला, हे इंजेक्शन घेतले की कोणताही त्रास असेल तर निघून जातो, तुम्ही हे इंजेक्शन घ्या, असे म्हणून तो मोटारसायकल चालू करू लागला. तू जर इंजेक्शन घेतले नाही तर तुला आम्ही येथे सोडून जाणार, असे धमकावत त्यांनी राधाच्या दोन्ही हातावर इंजेक्शन दिले. त्यानंतर त्या दोघांनी मोटारसायकल खेडला न आणता जबरदस्तीने त्यांना पेठ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे आणि तिथून पुणे बाजूकडे दोन किलोमीटर पुणे नाशिक हायवेवर रोडवर आणले. त्यावेळी दोघीही त्यांना विनवणी करून आम्हाला आमच्या घरी सोडा असे म्हणत होत्या, परंतु ते दोघे काम वासनेने बेफाम झाले होते. ते दोघेही त्यांचे काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते. त्यांनी नाशिक हायवेवरील एका बोळात मोटरसायकल घातल्या व एका हॉटेलजवळ उभ्या केल्या. तिथून ते दोघे हॉटेलच्या काउंटरवर गेले. त्यावेळी राधाला मायाने विचारले, तुला इंजेक्शनचा काही त्रास होत आहे का? त्यावर राधाने उत्तर दिले की मला डोळ्यावर अंधारी येत असून मला स्पष्ट दिसत नाही. या दरम्यान त्या दोघांनी त्या हॉटेलमधील लॉजवर जाऊन दोन रूम बुकिंग केल्या. नंतर त्या दोघींना त्या रूममध्ये नेले. अजयने मायाला एका रूममध्ये नेले तर राधा श्रीराम याने दुसऱ्या रूममध्ये नेले. त्यावेळी साधारणपणे रात्रीचे एक वाजले असावेत. माया त्याला खूप विनवणी करत होती, मला घरी जायचे आहे, मी येथे थांबणार नाही. परंतु अजय हा काही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता. तो मायाला म्हणू लागला, आज आपण इथेच थांबायचे, उद्या आपण घरी जाऊ. पण ती ऐकत नसल्याने त्याने तिला धमकावण्यास सुरुवात केली. माया ही खूप घाबरलेली होती. अजयचा हेतू तिच्या लक्षात आला होता, परंतु रात्रीची वेळ असल्याने ती त्याला काही बोलत नव्हती. त्यानंतर त्या दोघांनीही हॉटेलच्या मॅनेजरकडून दारूच्या बाटल्या मागवल्या. त्या दोघींनाही दारू पिण्याचा आग्रह ते करू लागले, परंतु त्या दोघी दारू पिण्यास तयार नव्हत्या. तेव्हा त्या दोघांनी त्यांना खूप जबरदस्ती केली, मारहाण केली आणि त्यांना बळजबरीने दारू पाजली. दारू पिल्यानंतर त्या दोघींचा तोल जाऊ लागला. मग या दोघांनीही त्या दोघींच्या अंगावरील कपडे जबरदस्तीने वरबडले आणि त्यांच्याशी जबरदस्तीने संभोग केला. त्या दोघीही त्यांना विनवणी करत होत्या, परंतु त्यांनी त्या दोघींचे काही न ऐकता आपला कार्यभाग उरकून घेतला. रात्रभर त्या दोघांनी त्या दोघींवर अत्याचार केले. लांडग्याच्या तावडीमध्ये शेळी सापडल्या होते तशी त्या दोघींची अवस्था झाली होती. रात्रभर झालेल्या त्रासाने त्यांना असह्य वेदना होत होत्या, त्या विव्हळत होत्या. मात्र त्या दोघांना विकृत आनंद झाला होता. दोघींनाही रात्रभर झोप लागली नाही. त्यांना घरच्या मंडळींना काय सांगावे, रात्रभर कुठे होते हे विचारल्यावर त्यांना काय उत्तर द्यायचे हा गहन प्रश्न त्या दोघींच्या पुढे आ वासून उभा होता. ती रात्र तशीच गेली. दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीसचा दिवस सकाळचे साडेनऊ वाजण्याचा सुमार झालेला असावा. या दरम्यान अजयने मायास राधा असलेल्या रूममध्ये नेले. त्या दोघींना तिथेच टाकून थांबा, आम्ही जरा बाहेरून जाऊन येतो असे सांगून ते दोघे पसार झाले. त्या दोघी रूममध्ये आल्यावर एकमेकींच्या गळ्यात पडून रडू लागल्या. त्या दोघी भीतीपोटी तिथेच रूमवर थांबून राहिल्या. त्यावेळी मायाने राधास विचारले, श्रीरामने रात्री काही केले का?
त्यावेळी ती म्हणाली, मी ज्यावेळेस रूममध्ये नेले त्यावेळेस उलटी झाली, त्यानंतर मला काही आठवत नाही, परंतु सकाळी जाग आली तेव्हा श्रीरामने शरीरसंबंध केले असल्याचे जाणवले. त्यानंतर दुपारी अजय हा त्या दोघींना मिसळपाव घेऊन आला. त्यांना खाण्याचे पॅकेट देऊन तो पुन्हा निघून गेला. त्यानंतर रात्री आठ वाजण्याच्या सुमारास तो पुन्हा आला. त्या दोघींना मोटारसायकलवर घेऊन खेड येथे आला. मायाला नेहरू चौक येथे सोडून गेला. राधालाही त्याने तिच्या घराजवळ सोडले. त्या दोघीही आपापल्या घरी गेल्या. त्या दोघीही खूप घाबरलेल्या होत्या. त्यांना वाटले की आपण दोन दिवस घरी नव्हतो, घरची मंडळी आपल्याला मारतील या भीतीने त्यांनी कोणालाही काही सांगितले नाही. त्यानंतर साधारणपणे पंधरा दिवसाचा कालावधी निघून गेला. दरम्यान मायाच्या आईची मैत्रीण त्यांच्या घरी आली होती. त्यावेळी त्या आईच्या मैत्रिणीने मायाला विचारले, काय गं माया, तू खूप नाराज दिसतेस, काही अडचण आहे का? त्यावेळी मायाने मन घट्ट करून त्यांना सांगितले की मी व माझी मैत्रीण राधा हिला खेडमध्ये राहणारे अजय दौड व श्रीराम होले यांनी फसवून नेऊन बलात्कार केला आहे. तिच्याकडून सविस्तर माहिती ऐकून घेतल्यानंतर त्या महिलेने मायाला व तिच्या घरच्या मंडळींना तसेच राधाच्या घरच्या मंडळींना धीर दिला आणि समजून सांगितले. त्यानंतर त्यांनी जाऊन खेड पोलीस स्टेशनला अजय दौड व श्रीराम होले या दोघांच्या विरुद्ध रितसर तक्रार देऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार केंद्रे यांच्याकडे एक तक्रार दिली. त्यांनी फिर्याद नोंदवून घेऊन अजय दौड व श्रीराम होले यांना तात्काळ आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने सापळा लावून ताब्यात घेतले. त्यांना अटक केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. अजय दौड व श्रीराम होले यांच्याविरुद्ध दौंड पोलीस स्टेशनला लैंगिक अत्याचारापासून संरक्षणप्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तसेच या गुन्ह्यात श्रीराम होले व अजय दौड यांना मदत करणाऱ्या किरण नावाच्या तरुणावरही गुन्हा नोंदवून त्याचाही शोध खेड पोलीस घेत आहेत. गुन्ह्यात वापरलेल्या दोन्ही मोटारसायकल व त्यांच्या अंगावरील कपडेही जप्त करण्यात आले आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.